श्रीमती मानकुंवरबेन लालचंद दोशी संस्थेच्या वतीने खामगाव शहरात दोन एप्रिलपासून ताकचे वाटप कोणत्याही भेदभाव न करता सर्व सभासदांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी अकोला येथील दोशी कुटुंबातील कपिल दोशी, भारती दोशी, आर्यन दोशी प्रामुख्याने उपस्थित होते. श्रीमती मानकुंवरबेन लालचंद दोशी सार्वजनिक छाछ वितरण केंद्र खामगावची स्थापना एकोणीसशे शहात्तर साली झाली. ही संस्था सत्तेचाळीस वर्षांपासून अखंड सेवा देत आहे. मानवसेवा, जीवदया ही सेवा अविरतपणे कार्य करत आहेत. आजच्या युगात माणसाला पोटभर जेवण मिळत नाही. गरिबी, उपासमारीचा शाप दूर करण्यासाठी संस्थेचा एक छोटासा प्रयत्न आहे. ज्यावेळी ही संस्था सुरू झाली तेव्हा काही वर्षे संस्थेच्या सभासदांना समस्यांना तोंड द्यावे लागले होते. मात्र प्रबळ इच्छाशक्ती होती म्हणून संस्थेचा हा प्रयोग यशस्वीपणे आजही चालू आहे. ही संस्था देणगीदारांकडून पैसे गोळा करते. वर्षानुवर्षे व्याजदर कमी होत असल्याने संस्थेचा थोडा त्रास होऊ लागलेला आहे. पण देव आम्हाला मदत करतो. चांगले काम करताना दोषी कुटुंबाप्रमाणेच समाजातील देणगीदारांनाही वेगवेगळी मदत केली जाते. संस्था स्टँडर्ड कंपनीचा दूध पावडरचा वापर करून ताक तयार करून दररोज सकाळी सहा वाजता वाटप करण्यास सुरुवात करून एक तासात हजार ते बाराशे लिटर ताक वाटप करण्यात येते. संस्थेच्या वतीने मार्च महिन्यात चार ते पाच दिवसात त्यांचे रेशन कार्डवरून दरवर्षी संस्था ही सातशे कार्ड वितरित करते. खामगाव शहरात दरवर्षी तापमान खूप जास्त म्हणजे जवळपास सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअस असते. त्यामुळे संस्था ताकचे वाटप करते, कारण ताक हे लोकांना समाधान देणारे अमृत आहे. श्रीमती मानकुंवरबेन लालचंद दोशी या संस्थेची नोंद ज्येष्ठ विश्वस्त म्हणून लालचंदभाई दोशी, जीवनलाल मेहता, जमनालाल खिलोशिया, मूलचंद भिकूभाई कमानी, जगदीशचंद्र संघराजका, रतनलालजी सुराणा, अनिलभाई कमानी, अशोकभाई कमानी हे ज्येष्ठ सदस्य आहेत. संस्थेचे विश्वस्त मंडळात अध्यक्ष महिंद्रा अमृतलाल शहा, उपाध्यक्ष प्रफुल्लभाई कमानी, कपिलभाई दोशी, सचिव हसमुखभाई कमानी, कोषाध्यक्ष भिकूभाई संघराजका, सहसचिव कीर्तिकुमार खिलोशिया, दिनेश कमानी, सुनील माने व वरिष्ठ सल्लागार ॲडव्होकेट व्ही आय देशमुख या सर्वांनी आपली जबाबदारी समजून हा उपक्रम सुरू केलेला आहे. एप्रिल ते जूनच्या पहिल्या पावसापर्यंत सत्तर ते पंच्याहत्तर दिवस ताक वाटपाचा कार्यक्रम सुरू असतो.
श्रीमती मानकुंवर बेन लालचंद दोषी सार्व सार्वजनिक छाछ केंद्र, ये सर उन्नीस सौ छिहत्तर से शुरुआत है। ये ये कंटिन्यू आज सैंतालीस साल हो गए, सिर्फ बीच में का दो दो साल कोरोना के हमारे गए। और इसमें सबसे बड़ी बात यह है कि दोषी परिवार ये हमें बहुत सहकार्य कर रहे हैं, उनके हिसाब से ये हमारा छाछ केंद्र चालू है। और ये छाछ केंद्र में हमारे जितने मेंबर है, आठ दस मेंबर है, तो रोज़ सवेरे पाँच बजे आके हम ये काम चालू करते हैं। पाँच बजे छः बजे हमारा स्टार्ट हो जाता है छाछ वाटप का काम। और पर डे कम से कम हज़ार या बारह सौ लीटर का हम पर डे छाछ बेचते हैं, वाटप करते हैं। और ये छाछ कम से छः बजे चालू किया तो सात बजे हमारा एक घंटे में पूरा छाछ खत्म हो जाती है। और सबसे हमारा महत्व का है कि हम दोषी परिवार को बहुत धन्यवाद करना चाहते हैं उनका कि हमको इतना सपोर्ट कर रहे हैं, इनका सहकार्य मिला हमारे।
श्रीमती मानकुंवर बेन लालचंद दोषी सार्वजनिक छाछ केंद्र, ये उन्नीस सौ सतहत्तर से हमारे दादी के नाम से सब गरीब लोगों को गर्मी के दिनों में ठंडक पहुंचाने के हिसाब से छाछ केंद्र का वितरण किया जाता है. इसमें रोज़ अंदाज हज़ार लीटर छाछ का वितरण किया जाता है.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.